जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोध व्हावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक दुसरा, समास तिसरा, कुविद्या लक्षण. आपण दासबोधाचा दुसरा दशक बघतोय. हा सगळा लक्षणांचा समास आहे, सगळा लक्षणांचा दशक आहे. इथे सगळ्याची लक्षणं सांगितलीत. आपण उत्तम लक्षणं बघून झाली, मूर्ख लक्षणं बघून झाली. आता कुविद्या लक्षण आहे किंवा ज्याला गीतेमध्ये आसुरी संपत्ती सांगितली आहे. समर्थ इथे तो गीतेतला श्लोक उद्धृतही करतात. दंभो दर्पोभिमानश्च दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं च अभिजातस्य पार्थ संपदम आसुरी. ही आसुरी संपत्ती आहे जी सर्वथैव हानिकारक आहे, जिच्या असण्याने माझं केवळ आणि केवळ नुकसान होणार आहे. आणि नुसतं माझंच नुकसान होणार नाही तर माझ्या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे. ती संपत्ती माझ्याकडे असली की सगळ्यांचं केवळ नुकसान, अशा संपत्तीला आसुरी संपत्ती किंवा समर्थ कुविद्या लक्षणं सांगतात. आता ही ओळखायची कशी, म्हणून समर्थ याला लक्षणांचं स्वरूप देतात. लक्षणं म्हणजे आपण समजतं की बाबा हे हे असं असं दिसलं म्हणजे हे त्याचं लक्षण आहे. आपण म्हणतो काही वेळा ह्याचं लक्षण काही ठीक नाही, म्हणजे काय, सिम्पटम्स, जे मला बाहेरच्या बाहेर बघून लगेच समजतंय त्याला आपण लक्षणं म्हणतो. लक्षणा. तर कुविद्या ही ओळखायची कशी, त्याच्याकडे काय असलं म्हणजे त्याला कुविद्या म्हणायचं. तर इथे समर्थ म्हणतात कुविद्येचा जो प्राणी असे तो कठीण निरूपणी त्रासे, अवगुणाची समृद्धी असे म्हणून या. लगेच ओळखायचा कसा, चांगलं काहीही त्याला रुचत नाही, चांगलं काही त्याला पटत नाही, चांगलं काही त्याला सहन होत नाही. कुविद्येचा जो प्राणी असे तो कठीण निरूपणी त्रासे. निरूपणाचा कठीणता, बुद्धीच्या ठिकाणी जाड्य, हे त्याचं एक लक्षण आहे. आणि म्हणून कठीण निरूपण सुरू झालं की त्याला कंटाळा, त्रास व्हायला लागतो, कंटाळा यायला लागतो. असा जो तो कुविद्येचा प्राणी. आणि मग समर्थ इथे दासबोधामध्ये त्या गीतेमधला तो श्लोक लिहितात, दंभो दर्पोभिमानश्च.
काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, तिरस्कार, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष, विषाद, विकल्पी. सगळीचे सगळे अवगुण सांगितले तिथे. आणि हे सगळे अवगुण असामान्य अवगुण आहेत. म्हणजे हे ज्यांच्याकडे आहेत त्यांचं आणि त्यांच्या अवतीभोवती लोकांचं केवळ आणि केवळ नुकसान आहे. अत्यंत हेकट, अत्यंत रागीट, म्हणजे तापट आहे, अत्यंत अत्यंत हेकट आहे, अत्यंत त्रासदायक आहे, सदैव त्रस्त आहे. जो मनुष्य सदैव त्रस्त आहे त्याच्याकडे बघायला सुद्धा आपल्याला कंटाळा येतो, नाही का? आपल्याला एखादं लहान मूल हसतंय बघायला आवडतं, कारण तो स्वतः आनंदरूप आहे. जो आनंदरूप आहे त्याच्याकडे मला बघायला आवडतं. आणि ज्याच्या चेहऱ्यावर काहीही भाव नाही, उलट त्रस्तपणाचे भाव आहेत, त्याच्याशी ना बोलणं आवडतं ना त्याच्याकडे बघणं आवडतं. का? कारण त्याच्या ठिकाणी असणारी ती त्रस्तता ती मला पण त्रासदायक होते. समर्थ म्हणतात ती त्रस्तता येते कुठल्या गुणांमुळे? काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, तिरस्कार, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष, विषाद, विकल्पी. म्हणजे हे सगळे गुणधर्म आहेत ज्याच्यामुळे ते घडतं. समर्थ म्हणतात त्याची इतर ठिकाणी हे झाले गुणधर्म, पण आता लक्षणं कशी बरं? तर समर्थ म्हणतात आळसी आणि खादाड, दुर्बळ आणि लाताड, तुटक आणि लबाड अतिशयसी. तो आळशी असतो असं म्हणाल तर आळस सगळ्यांकडे असतो, पण हा जरा जास्त आळशी असतो. प्रत्येक गोष्टीचा आळस, शारीरिकदृष्ट्या कार्य करण्याचा आळस, शारीरिकदृष्ट्या स्वतःचं करण्याचा आळस, शारीरिकदृष्ट्या बाहेरच्या अवतीभोवती लोकांना सहाय्य करण्याबद्दलचा सर्वथैव आळस, आणि तसा आळस शरीराचा तसाच मनाचा. तो मानसिकदृष्ट्या सुद्धा भावनाप्रधानता अजिबात नसते, त्याला दुसऱ्याबद्दल कुठलीही भावना नाही, मनामध्ये फक्त मीच असतो. आणि बौद्धिकदृष्ट्या आळस म्हणजे काही नवीन शिकणं नाही, काही स्वतःबद्दल विचार करणं नाही आणि काही लोकांचाही विचार करणं नाही. सगळ्या स्तरावरचा आळस. समर्थ म्हणतात आळसी आणि खादाड. आता जे आळशी असतात ती खादाड असतातच, <laughs> किंबहुना खादाड असणं, खाणं भरपूर असणं हे वेगळं आणि खादाड असणं हे थोडंसं वेगळं आहे, त्यात थोडासा फरक आहे. कसा काय फरक आहे? तर जो खादाड आहे त्याला सदैव त्याचं चिंतन आहे. मुबलक जेवणे, शरीर तंदुरुस्त ठेवणे हे गोष्ट निराळी, आणि जिव्हेसाठी सदैव त्याच एका गोष्टीचं चिंतन करत राहणे हे मात्र अभिप्रेत नाही. समर्थ म्हणतात तो आळशी असतो आणि खादाड असतो, दुर्बळ असतो आणि लाताड असतो, त्याच्या ठिकाणी शक्ती नसते, तरी देखील त्याचं वागणं बोलणं लाथा मारल्यासारखं असतं. दुर्बळ आणि लाताड, तुटक आणि लबाड. तो तुटक बोलतो, तुटक असतो, नीट सगळं काही सांगत नाही, आणि लबाडी असते. लबाडी का? स्वार्थ साधायचा असतो. स्वार्थ का साधायचा? कारण आळस जो आहे ना तो मला कमी श्रमात जास्तीत जास्त मिळवायचा प्रयत्न करायला लावतो. श्रम कमीत कमी घ्यायचे आणि मग काय करायचं? जर कमी श्रम घेतले तर मला पाहिजे ते मिळणार नाही. पण मिळवायचं तर आहे, मग काय करायचं? मग त्याला वेगवेगळे मार्ग सुचायला लागतात आणि तीच अनिती न कळत आपल्यामध्ये येते. समर्थ म्हणतात तुटक आणि लबाड, तो लबाडपणा येतो. अतिशयेसी अज्ञान आणि अविश्वासी, छळवादी आणि दोषी, अभक्त आणि भक्तासी देखो शकेना. तो छळवादी आहे, तो दोषी आहे, छळवाद करतो, त्रास देतो लोकांना, ज्याच्यामुळे त्रास होतो, लोकांचं स्वार्थ ज्याच्यामुळे सदैव बिघडतो, किंबहुना लोकांचं समाधान ज्याच्यामुळे हरपतं, ते अतिशय वाईट आहे. समर्थ म्हणतात अज्ञान आणि अविश्वासी, त्याच्यावर विश्वास ठेवता येण्यासारखी परिस्थिती नाही. विश्वास का ठेवता येणार नाही? कारण आपण जेव्हा एखाद्यावर विश्वास ठेवतो तेव्हा तो त्या बाबतीत ते कार्य एक तर स्वतःसाठी किंवा माझ्यासाठी करील असा मला विश्वास असतो आणि हा विश्वास भंग करतो. ते कार्य ना तो स्वतःसाठी करणार आहे ना माझं कार्य करू देणार आहे, तेव्हा त्याच्यावर विश्वास नाही, तो विश्वासघातकी असतो. अज्ञान आणि अविश्वासी, छळवादी आणि दोषी, त्याला नाना प्रकारचे दोष भरलेले असतात, छळवाद करतो. अभक्त आणि भक्तासे देखो शकेना, स्वतः तर भक्तिहीन आहे, स्वतःला भगवंताबद्दल तिळमात्रही प्रेम नाही आणि जो करतोय त्यालाही त्रास देतो, त्याला तो करू देत नाही प्रत्यक्षात. असे समर्थ म्हणतात. तो कसा आहे? लंडी आणि उन्मत्त, निकामी आणि डुल्लत, भ्याड आणि बोलत पराक्रमू. तो स्वतः उन्मत्त आहे, निकामी आहे, काहीही काम करत नाही, स्वतः भ्याड आहे. म्हणजे ज्याच्या ठिकाणी ज्याला करेज म्हणतो आपण, सामर्थ्य म्हणतो, एखादं धाडस म्हणतो, त्यातलं काही सुद्धा नाही आणि काही नसताना मात्र खोटाच पराक्रम सांगत राहतो, तो कुविद्येचा प्राणी आहे. त्याच्याकडे असुरी संपत्ती आहे आणि तो सर्वथैव त्याज्य आहे. ही जी लक्षणं समर्थांनी सांगितलेली आहेत ती लक्षणं ज्याच्या ठिकाणी आपल्याला दिसतील त्यांचा सर्वथैव त्याग समर्थांनी करायला सांगितलाय. किंबहुना आपल्या शास्त्रातच ते सांगितलेलं आहे. आसुरी संपत्तीच्या मनुष्याचा संपूर्णपणे त्याग करा, तो जवळ नको. का बरं नको? कारण तो माझीही हानी करणार आहे, तो स्वतःची हानी करतोय आणि तो समाजाची पण हानी करतोय. तो व्यष्टी आणि समष्टी दोन्ही स्तरावर केवळ आणि केवळ हानीच करतो. तो स्वतःही खात नाही आणि दुसऱ्यालाही खाऊ देत नाही. म्हणजे काय? स्वतःचीही प्रगती नाही आणि दुसऱ्याची प्रगती साधूल हे तो होऊ देत नाही. मग समर्थ म्हणतात कठीण वचनी, कर्कश वचनी, कापट्य वचनी, संदेह वचनी, दुःख वचनी, तीव्र वचनी, क्रूर निष्ठुर दुरात्मा. ही जी सगळी लक्षणं समर्थ सांगितलीत आणि आपण ती वाचत गेलो की आपल्याला तत्क्षणी लक्षात येतं, खरोखर अशी लक्षणं ज्याच्या ठिकाणी असणार आहेत ना तो आपल्याला कधीच आवडत नाही.
आपल्याला चित्रपट आपण बघतो, त्याच्यामध्ये एक हिरो असतो आणि एक विलन असतो. विलन का बरं त्याला विलन म्हणतो? विलनच्या ठिकाणी पण कर्तृत्व दिसतं आणि हिरोच्या ठिकाणी पण कर्तृत्व दिसतं, पण आपल्याला हिरो आवडतो का? कारण तो स्वतःचा स्वार्थ साधत नाही आणि व्हिलन स्वतःचा स्वार्थ साधतो. किंबहुना वाक्य थोडं बदलू, जो स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा घात करतो आणि जो स्वतःचा घात करून देखील दुसऱ्याचा परार्थ साधून देतो. एक हिरो आणि एक दुसरा व्हिलन. आपल्याला आवडतो हिरोचं कार्य, पण आपण स्वतः मात्र वागताना व्हिलनसारखं वागतो, कारण मला त्याग करायला झेपत नाही आणि जमत नाही. म्हणून समर्थ इथे म्हणतात, ही अगदी अंतिम पायरी, शेवटचं टोक, अर्क आहे कुविद्या लक्षण म्हणजे. ही माझ्या ठिकाणी असताच कामा नयेत. दुसऱ्याच्या ठिकाणी असतील तर त्याग करायचा आहे, पण अशी लक्षणं जर माझ्या ठिकाणी असतील तर काही लक्षणं असू शकतात. मनुष्य आहे, चुकू शकतो, मनुष्य आहे, त्याच्या ठिकाणी दोष असू शकतात. तेव्हा दोष असणे ह्याला समर्थ इतकं त्रासदायक नाही आहेत जितके दोष समजल्यानंतर तसेच ते आपल्या अंगी ठेवणे हे सर्वात जास्त घातक आहे. मला समजून घ्यायचं आहे आणि माझ्यात बदल करायचा आहे. म्हणून समर्थ म्हणतात लक्षणं समजून घ्या, कसे बरं असतात ही कुविद्येची लोकं. मग समर्थ म्हणतात आत्महत्यारा, स्त्री हत्यारा, गोहत्यारा, ब्रह्महत्यारा, मातृहत्यारा, पितृहत्यारा, महापापी पतित. त्याला हत्या करायला आवडते. म्हणजे बऱ्याच जणांना हे जे ज्यांना वाणी नाहीये, म्हणजे जे बोलू शकत नाही, शब्दोच्चार करू शकत नाहीत आणि ज्यांना सर्वथैव नुसता आवाज देखील नाही, असे जितके म्हणून प्राणी आहेत त्यांची स्वहाताने हत्या करायला आवडते, ते अत्यंत तमोगुणी, अत्यंत वाईट कुविद्येची लक्षणं आहेत ही. त्या माणसांचा मात्र समर्थ म्हणतात त्याग करा. कसा आहे तो? तो स्वतःचा आत्महत्यारा आहे, स्त्री हत्यारा आहे, ब्रह्महत्यारा आहे, गो हत्यारा आहे, त्या सगळ्या जीवांची तो हत्या करतो. म्हणून तो कुविद्येच्या लक्षणांमध्ये येतो. समर्थ त्याच्या पुढे सांगतात, धीट, सैराट, मोकाट, चाट, चावट, वाजट, थोट, उद्धट, लंपट, बटवाल कुबुद्धी. तो धीट आहे अतिशय, तो ऐकत नाही कोणाचंही. तो सैराट आहे, सुटल्यासारखा आहे, त्याला बेबंदपणा आहे, त्याला कुठलीही बंधनं मानसिक स्तरावरही मानत नाही आणि शारीरिक स्तरावरही तो मानत नाहीये. बंधनं हा जो प्रकार आहे हा प्रत्येकाला गरजेचा आहे. त्याला चॅनलायझिंग म्हणतात. बंधन म्हणजे काय? मी विशिष्ट प्रकारे काही मर्यादा मला घालून घेतो आणि त्या मर्यादांच्या मध्येच मी वावरतो. माझं जीवन मर्यादेने युक्त असतं. जसं प्रवाह आहे आणि त्या प्रवाहाला दोन तट आहेत, त्या तटांच्या मधून जेव्हा पाणी जातं तेव्हा त्याला आपण नदी म्हणतो, आणि ते जेव्हा तट सोडून पाणी बाहेर येतं तेव्हा त्याला पूर आला असं म्हणतो.
पूर चांगला की वाहणारी नदी चांगली? निश्चितपणे जी चॅनलाइज केली गेलेली बरोबर दोन तटांच्या मधून त्या मर्यादांमध्ये वाहतीये ती नदी आपल्याला आवडते. तसंच्या तसं लक्षात घ्या, मला मर्यादा पाहिजेत. आणि हा कुविद्येचा प्राणी बेबंद असतो, त्याला मर्यादा आवडत नाहीत. समर्थ म्हणतात, धीट सैराट मोकाट चाट चावट वाजट धो थोट उद्धट लंपट बटवाल कुबुद्धी. तो उद्धट आहे, लंपट आहे, त्याला हवंय तर सगळं, पण साध्य करायचं काही नाही, त्याला आयतं हवंय. विद्याहीन, वैभवहीन, कुळहीन, लक्ष्मीहीन, शक्तिहीन, सामर्थ्यहीन, अदृश्यहीन भिकारी. त्याला विद्या नाही, त्याच्याकडे वैभव नाही, त्याच्याकडे कुळाची परंपरा नाही, त्याच्याकडे लक्ष्मी नाही, त्याच्याकडे शक्ती नाही, त्याच्याकडे सामर्थ्य नाही, त्याच्याकडे काहीही नाही. अशा प्रकारे एक प्रकारे तो भिकारी असल्यासारखा आहे. म्हणजे त्याच्याकडे काहीच नाही आणि तरी ताठा मात्र आहे. भक्तिहीन, भावहीन, ज्ञानहीन, वैराग्यहीन, शांतिहीन, क्षमाहीन, सर्वहीन क्षुल्लकू. त्याच्याकडे भक्ती नाही, त्याच्याकडे वैराग्य नाही. असं आहे, भक्ती नाही त्याच्याकडे वैराग्य असणं पण शक्य नाही आहे. पण तरी इथे समर्थ स्पेसिफाय करून सांगतात, भक्ती नाही, वैराग्य नाही, त्याच्याकडे ज्ञान नाही, त्याच्याकडे भाव नाही, असं सगळं असेल तर तो शांतही असणार नाही आहे. शांती ही खूप महाग असणारी गोष्ट आहे. शांती असामान्य आहे. ह्या जगामध्ये सर्वात महाग कुठली गोष्ट असेल तर ती शांती आहे. तेव्हा समर्थ म्हणतात, शांतीहीन, क्षमाहीन. क्षमा तो करू शकतो ज्याच्या ठिकाणी सामर्थ्य आहे. सामान्य माणसाला क्षमा करता येत नाही, कारण ते क्षमा कर क्षमा करायला आपल्या ठिकाणी खोली आणि सामर्थ्य लागतं. समर्थ म्हणतात, क्षमाहीन सर्वहीन क्षुल्लकू, असा तो सगळ्या प्रकारे हीन आहे आणि क्षुल्लक आहे, अतिशय अल्प आहे. असो ऐसे नाना विकार, कुलक्षणांचे कोठार, ऐसा कुविद्येचा नर श्रोती ओळखावा. अशी सगळी ही कुविद्येची लक्षणं आहेत. समर्थ इथे भरपूर लक्षणं सांगतात, ह्याच्या व्यतिरिक्त समजावून देतात आपल्याला नाना प्रकारे. आता सगळीच लक्षणं बघायची झाली तर नाही, आपण थोडंही वाचूया हे दासबोध, आपण आपल्या हातात घेऊ दासबोध आणि थोडं वाचन करू. ही अशा नानाविध असणारी कुविद्येची लक्षणं आहेत आणि ही लक्षणं मात्र त्याग करायला समर्थ म्हणतात की ह्याचा काही झालं तरी त्याग करायचा आहे. असो ऐसे नाना विकार, कुलक्षणांचे कोठार, ऐसा कुविद्येचा नर श्रोती ओळखावा. ऐसी कुविद्येची लक्षणे ऐकोनी त्यागाची करणे, अभिमान तऱ्हे भरणे हे विहित नव्हे. एखाद्याच्या ठिकाणी अशी कुविद्येची लक्षणं असली आणि त्याचाच जर त्याने अभिमान भर धरला तर मग त्याची हानी झाल्याशिवाय निश्चित राहणार नाही. त्याचीही करेल आणि समाजाचीही करेल. म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया, माझ्या ठिकाणी जर काही कुविद्येची लक्षणं असतील तर प्रभो समर्था माझ्याकडनं आपणच ती दूर करून घ्या, मी आपल्याला शरण आहे. जय जय रघुवीर समर्थ.